110ला 130 ग्राम. अच्छा, 200 रुपयामध्ये एक प्रश्न आहे आणि 500 रुपयामध्ये तीन प्रश्न आहे.
ऑफर अवेलेबल. तीन प्रश्न.
याची काय प्राइस आहे?
350.
350.
हा चौरंग आसन आहे 350 रुपीजला.
350 रुपयाला आहे.
ही आहे तर 200 रुपयाला आहे.
200, 100 रुपयाला आहे.
हे 100 रुपयाला आहे.
पोर्ट्रेट काढून मिळेल 150 रुपयाला. हे बघा, चप्पल आहे ना 300 रुपयाला आहे, कोणती पण चप्पल घ्या. आणि शूज आहेत ना 400 रुपयाला आहे. हे बघा, एक टॉप घेतला तर 220 रुपयाला आणि तीन टॉप घेतले तर 600 रुपयाला आहे.
हे 250चे आहे.
अच्छा, हे 550ला आहे.
हे 300.
300 रुपये. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलोय मी समृद्धी एक्झिबिशन मध्ये आणि हे एक्झिबिशन चालू आहे मुलुंड ईस्टला आणि 2 दिवसाचं एक्झिबिशन आहे, 16-17 डिसेंबर, सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत जी वेळ आहे. तर चला मग आता आपण डिटेलमध्ये बघूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला दाखवतो, हे बघा, हे मुलुंड स्टेशन आहे, बाजूलाच आहे. हे बघा, मधला ब्रिज आहे आणि ईस्ट आहे आणि बरोबर हे बघा बाजूला बाटा शोरूम आहे. हा बघा, बाटा शोरूमच्या बाजूला आहे ना हे समृद्धी एक्झिबिशन आहे 16-17. तर चला मग आता आपण आज जाऊया आणि प्रत्येक एक एक स्टॉल आपण कव्हर करूया. हे बघा, हा सगळ्यात पहिला स्टॉल आहे ना, हा मुखवासचा स्टॉल आहे. हे बघा, यांच्याकडे सगळे फ्लेवर आहे. हे पण आहे, चिंच आहे ना, चिंच कॅन्डी आहे ना ही.
चिंच आहे. हो, 10ला 1, 20ला 3.
कितीला एक पर पीस? 10ला एक, 20ला 3.
20ला.
आणि हे
हे 60 रुपयाचे 100 ग्राम.
60 रुपयाचं 100 ग्राम. पेरूवडी
पेरूवडी 110ला येणार, 130.
110ला 130 ग्राम.
मधातला आवळा आहे 80 रुपये 100 ग्राम.
अच्छा, 80 रुपये 100 ग्राम मधाचा आवळा.
मधातला जिरा गोळी, अनारदाना आहे.
हे बघा, ही जिरा गोळी कितीला आहे?
इंदुरी 60 रुपये 100 ग्राम.
60 रुपये 100 ग्राम. हे बघा, पान मसाले इकडे 200 रुपये पाव किलो ना.
गुलकंद पान आहेत, पाव किलो 200 रुपये. पाव किलो.
3 फ्लेवर आहेत ना,
तीन फ्लेवर आहेत आणि हा एक शुगर फ्री पान आहे.
शुगर फ्री आहे.
हां, हा 200ला 100 ग्राम.
हा कितीला आहे? 200ला 100 ग्राम आहे. आणि हे बडीशोप
50 रुपये 100 ग्राम.
50 रुपये 100 ग्राम. अच्छा, हे काय आहे?
7 प्रकारच्या बियांची पण आहे.
ते काय हरडेवटी
हां, हे पोट साफ होण्यासाठी, जेवण डायजेस्टसाठी चांगलं आहे.
कितीला आहे?
हे 80ला 100 ग्राम आहे.
80ला 100 ग्राम.
ही 7 सीट आहे, 7 प्रकारच्या बियांची मुखवास आहे.
हो, हे आता खूप चालते.
120ला.
हा,
हो, आता ही हेल्थसाठी खूप चांगलं आहे.
चांगलं आहे ना शरीरासाठी.
<laughs> हां, 120ला 100 ग्राम.
हो, आम्ही पण खातोय. कितीला आहे? 120ला 100 ग्राम.
पाव किलो घेतलात तर डिस्काउंट आहे.
पाव किलो कितीला आहे मग?
पाव किलो तुम्हाला 250पर्यंत येणार.
250 पर्यंत ना पाव किलो.
50 रुपये डिस्काउंट पडेल.
अच्छा, 50 रुपये डिस्काउंट. चालेल, thank you. हा हा बघा, हा समोर स्टॉल आहे.
Thank you.
हॅलो, हा टॅरो कार्डचा आहे ना?
Yes,
अच्छा, किती आहे, कसं आहे?
tarot reading 200 per question आहे. 500मध्ये 3 क्वेश्चन्स आहे.
अच्छा, 200 रुपयामध्ये एक प्रश्न आहे आणि 500 रुपयामध्ये तीन प्रश्न आहे.
ऑफर अवेलेबल आहे. तीन प्रश्न आहे, ते ऑफर में अवेलेबल आहेत.
अरे वा, छान.
आणि हे सगळे क्रिस्टल स्टोन्स वगैरे आहेत आणि क्रिस्टल ब्रेसलेट्स आहे, पिरामिड्स आहे.
ब्रेसलेटची काय प्राइस आहे?
ब्रेसलेटचे 500 से स्टार्टिंग आहे.
500 रुपये स्टार्टिंग आहे. राशीप्रमाणे का कोणीही घालू शकतं?
कोणीही बनू शकतात. Depends on your problem. अगर आपके लाइफ में कोई प्रॉब्लम है या आपको कोई सिचुएशन में आपको बाहर निकलना है या आपको तरक्की करनी है, if you want success in your life, if you want good relationship, तो उसके लिए सारे क्रिस्टल ब्रेसलेट्स अवेलेबल है.
अच्छा, बराबर. Okay.
So every bracelet, every crystal has a different purpose.
हे कौन सा है?
ये ब्लैक टूरमलिन है, नेगेटिविटी निकालने के लिए.
अच्छा, नेगेटिव्हिटी.
यस, रॉ फॉर्म में, Original form.
ठीक. अच्छा, चलेगा. Thank you.
Okay, most welcome.
हा बघा, हा तिसरा स्टॉल आहे.
नमस्कार, स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हे बघा, यांच्याकडे खूपच सुंदर असे तोरण आहेत. मला तोरण दाखवा ना.
हो, हे तोरण आपलं इकडे आहे सध्या बेसचा आणि ह्याच्यात वेगवेगळे रंग आहेत.
कितीला आहे? याची काय प्राइस आहे?
350.
350.
हो. आणि आपल्याकडे चौरंग आसन सुद्धा आहेत.
दाखवा बरं. हे कसे आहेत? इयरिंग कसे आहेत ते? काय प्राइस आहे?
हे 100 रुपीजला आहे.
100 रुपयाला आहे.
हा, 100. हे 70 रुपयाला आहे.
हे 70 रुपये. आणि हे?
हे पण 70 वाले आहे.
अच्छा, हे पण 70वाले आहे.
हे 80 रुपयाचे आहे.
हे 80चे आहे.
त्याच्यानंतर हे पेंडंट आहे, हे 250ला आहे.
अच्छा, 250 रुपयाला.
हा.
अच्छा, कितीला आहे?
हा चौरंग आसन आहे 350 रुपीजला.
350 रुपयाला आहे.
हो, आम्ही हे सगळं स्वतः घरी बनवतो, सो तुम्हाला क्वालिटी, शिलाई ह्याची खूप सही भक्कम आहे.
आणि किती कलर आहे त्यात?
आणि ह्याच्यात खूप व्हेरायटीज आहेत आपल्याकडे सध्या. जर तुमचं काही कलर कॉम्बिनेशन असेल तर तेही चालेल.
अच्छा, म्हणजे कस्टमाइज पण करून तुम्ही
कस्टमाइज पण करून देतो. आमचे सगळे प्रोडक्ट आता तुम्हाला ह्या टेबलवर जे दिसतील ते कस्टमायझेबल आहे.
ही कितीला आहे?
हे डबल चेन पाऊच आहे, हे मोठी आहे तर 200 रुपयाला आहे.
200 रुपयाला आहे.
तसंच डबल चेन पाऊच छोटी आहे ती 150 रुपयाला, 150 रुपीज.
हे 150 रुपयाला आहे. आणि हे
आणि असे सिंगल चेन पाऊचेस आहेत आपल्याकडे, व्हेरायटी आहे. आता सध्या हळदी कुंकू संक्रांतीसाठी वगैरे खूप ऑर्डर्स येत आहेत, सो लवकरात लवकर बुक करा.
कितीला आहे ते सिंगल?
हे 100 रुपयाला आहे.
100 रुपयाला आहे. आणि हे कितीला आहे?
हो, हे आपले सगळे कॉईन पाऊचेस हे 60 रुपीजला आहे.
60 रुपयाला आहे.
सो तुम्हाला असं उभं पाहिजे तर असं पण आहे, तुम्हाला आडवं पाहिजे तर आडवं आहे. हे सगळे 60 रुपयाला.
कितीला आहे? 60 रुपये ना?
इवन हे पोटली आहे, सो ही पण 60 रुपयाला.
हे पण 60 रुपयाला आहे.
येस.
अच्छा,
आणि हे छोटे कॉईन पाऊचेस आहेत जे 50 रुपयाला आहे.
50 रुपयाला आहे.
आणि ह्या सगळे पैठणीच्या कापडापासून बनवलेले आहेत. ह्याला म्हणतात समोसा पाऊच, जे तुम्ही गिफ्टिंगला वगैरे वापरू शकता.
अच्छा,
हे बघा इकडे लटकवलेलं आहे.
कितीला आहे ते?
हे आहेत 80 रुपयाला.
80 रुपयाला आहे.
हो, हे आपले सगळे कॉईन पाऊचेस डबल चेन.
अच्छा,
सध्या हे सगळे मॅग्नेट जे सेम साईज आहेत हे 60 रुपीजला आहेत.
आणि हे कितीला आहे मॅग्नेट? 60 रुपयाला आहे.
रिटर्न गिफ्टसाठी चांगले आहेत, गिफ्टिंगसाठी चांगले आहेत.
आणि ही मोठी साईज 100 रुपयाला.
ही मोठी साईज 100 रुपयाला. चैत्रांगण रांगोळी देवासमोर ठेवायला 90 रुपये.
90 रुपये.
हे आपले अन्नपूर्णा देवीचे अन्नपूर्णा आपल्या किचनमध्ये लावण्यासाठी हे पण 60 रुपयाला.
60 रुपयाला आहे ना?
आपल्याकडे इकडे कोस्टर्स आहेत. सो कोस्टर असॉर्टेड फॉर्ममध्ये आहेत. सो पिझ्झा, सँडविच, वडापाव हा एक टाईप आहे. एक टाईप हा 350चा 5चा सेट आहे.
कितीला आहे हा? अच्छा, 350ला 5.
दुसरं आहे ट्रान्सपोर्ट आहेत आपल्याकडे, की आपल्या लहान मुलांना जसं हवंय तसं.
आपल्याकडे रांगोळी आहेत.
हे 350च्या रेंजमध्ये आहेत ना?
हे सगळे 350च्या रेंजमध्ये आहेत. सेट ऑफ 5 आहेत. सो रांगोळी, ट्रान्सपोर्ट, ह्याच्या आतमध्ये आपले सगळे कार्टून्स आहेत आणि ह्याच्यामध्ये आपले सगळे फ्रेजेस, मेसेजेस आहेत, कोट्स आहेत, जे आपण ऑफिसमध्ये ठेवू शकतो, घरात ठेवू शकतो.
कार्टून्स आहेत, मेसेज आहेत.
सो असे सुंदर आहेत. हे सगळे हँडमेड आहेत, आमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर 9930543544 वरती नक्की कॉन्टॅक्ट करा.
हे बघा, हा स्टॉल आहे, इकडे लाईव्ह पेंटिंग आहे. हे बघा कितीला आहे, 10 मिनिटामध्ये पोर्ट्रेट काढून मिळेल 150 रुपयाला. सुंदर. आता एक काढलेलं, अच्छा ते दिलं ना, ओके चला thank you. हा बघा, हा एक स्टॉल आहे आणि इकडे सगळे कोकणी प्रोडक्ट आहे ना दादा.
सगळं सगळं कोकणी.
हे बघा, हे लोणचे, लोणचे काय प्राइस आहे?
60 रुपीज. आणि आता हा नवीन
60 रुपये.
हां,
आवळ्याचं लोणचं आणि कारल्याचं लोणचं आलं पहिलं.
कारल्याचं कुठे आहे?
हां,
हे काय कारल्याचं कितीला आहे?
पहिला कारल्याचं
हे 60 सेम.
60 रुपये.
60 60 60.
अच्छा 60 रुपये, कोणतेही 60 रुपये.
हां, आणि हे आवळ्याचं,
हे आवळ्याचं आहे का?
आणि हे लिंबाचं उपवासाचं.
हे लिंबाचं उपवासाचं आलं नवीन.
अच्छा, उपवासाचं आलेलं आहे. हे कितीला आहे?
हे पण 60 60.
हे 60, किती सगळे 60.
60 रुपये. आणि हे पापड
पापड सगळे वेगवेगळे रेट आहेत. हे तांदूळ मसाला आहेत, तांदूळ शिरा आहेत,
हे कितीला आहे?
तांदूळ मसाला, तांदूळ जिरा, ताक मिरची मॅडम ही 40.
पोहा तांदूळ, हे पापड पोह्याचे, पोहा
आणि ही मसाला भरलेली पण आहे. सगळं गावचं कोकणातलं आपलं.
कितीला आहे?
हे 100.
100.
हे कुळथाचं पीठ पण स्पेशल आहे.
आणि हा बघा, हा स्टॉल आहे एक बिस्किटचा आहे.
ते मॅडम 60 रुपये.
हे कसं पॅकेट आहे बिस्किटचं?
हे सर 100ला 3, कुठले पण घ्या तुम्ही.
अच्छा, कुठलेही 100ला 3.
कुकीज बिस्किट हो, 100ला 3. हे नाचणीचे आहेत. त्याच्यानंतर एक खारे बिस्किट आहे काजूचे.
हे खारे बिस्किट आहे, नाचणीचे आहेत.
हा, हे गूळ आणि मैदा आहे.
अच्छा, गुळ आणि मैदा लहान हो ते, हे पण 100ला 3.
आणि त्याच्यानंतर हे आपले जे लहानपणीचे आपण खात होतो ते बिस्किट आहे. हो, बेळगावचा कुंदा आहे.
कुंदा कितीला आहे?
कुंदा 150 रुपये पाव.
150 रुपये पाव. आणि बिस्किट
त्याच्यानंतर हे ज्वारी बाजरी नाचणीचे बिस्किट आहेत.
हे ना, ज्वारी, नाचणी, बाजरी.
हा, ही बाजरी, हा ही बाजरीचं आहे, हे ज्वारीचं आहे.
अच्छा, हे कसं आहे पॅकेट आहे?
आणि हे 70 रुपये, 60 रुपये.
अच्छा, 70 रुपये, 60 रुपये.
हा, वेगवेगळे.
आणि हे कितीला आहे?
हे 60ला एक, 100ला 2.
60ला एक, 100ला 2. आणि हे पापड?
पापड मॅडम सर कुठले पण घ्या. त्याच्यामध्ये हे ठेचा पापड आहे.
अच्छा, ठेचा पापड आहे,
हा ठेचा पापड आहे. हा साबुदाणा आणि बटाट्याचा पापड आहे उपवासाचं.
साबुदाणा आणि बटाट्याचा,
हो. त्याच्यानंतर पाणीपुरीच्या पुऱ्या आहेत, नाचणीच्या नळ्या आहेत.
पाणीपुरीच्या पुऱ्या,
हे बटाटा आणि तांदूळाचा पापड आहे. हे लसूण आणि तांदळाचा पापड आहे. हे मक्याचे पापड आहे.
मक्याचे पापड. कसं आहे पॅकेट आहे? काय प्राइस?
त्याच्यानंतर हे 100ला 3, फक्त नाचणीचे पापड. आणि हे 60 रुपयाला एक आहे, 100ला 2 आहे.
अच्छा, हे दोन फक्त 60 रुपयाला एक आणि 100ला 2.
हा, 100ला 2, बाकी सगळे 100ला 3.
आणि बाकी सगळे घेतले तर 100चे 3. चालेल, thank you. हा, हे बघा दादा, याची काय प्राइस आहे?
Thank you.
300 रुपयापासून चालू आहे. याची काय प्राइस आहे? हे 300. अच्छा, आणि हां, अच्छा, हे बघा चप्पल आहे ना 300 रुपयाला आहे, कोणती पण चप्पल घ्या. आणि शूज आहेत ना 400 रुपयाला आहे.
जे आहे ना हे हाँ, आणि खाली
मस्त आहे.
जयपूर आहे, 400 रुपयापासून चालू आहे मजुरी.
अच्छा, हे जयपुरी आहे, 400 रुपयापासून चालू आहे. बघा या बॅग आहेत आणि खूपच सुंदर असे.
शांतिनिकेतन जेन्युन लेदर बॅग्स आहे, 100% लेदर आहे. हे कलकत्ता लेदर बोलतात त्याला.
अच्छा
100%, 100 रुपयापासून रेंज चालू आहे.
अच्छा, 100 रुपयापासून आहे काय?
हा किचन 100 रुपयापासून चालू आहे.
100 रुपयाचे किचन आहेत.
स्पेक्स बॉक्स आहे याच्यामध्ये लेदरमध्ये.
हा कितीला आहे?
हा 350चा आहे, कारण लेदर आहे ना वरती.
350. ही कितीला आहे?
हे कॉईन बॉक्स आहे 150चे.
अच्छा, 150 रुपयाला.
आणि बाकी पार्टी बॅग जे आहेत ते 400 रुपये.
आणि दादा हे कितीला आहे? हे 400 रुपयाला आहे. आणि हा?
पाठीमागे फ्लिपवाला 500 रुपयाला आहे.
अच्छा, हा फ्लिपवाला 500 रुपयाला आहे.
हा पण 500 रुपयाला आहे.
हा पण 500 रुपयाला आहे. आणि
जेवढं वर्क असं 850 पासून मग बॅग चालू आहेत माझ्याकडे.
हे बघा, ही 850 रुपयाला आहे.
बॅग्स आहेत
ही बघा, ही पण 850 रुपयाला आहे. सुंदर आहे.
1200 आहे, त्याप्रमाणे वेगवेगळे रेंज आहे.
अच्छा, ही बघा, ही 1200 रुपयाला आहे.
इकडे मग हे स्लिंग बॅग्स वगैरे आहे.
हे बघा, ही 1800 रुपयाला आहे. ही बघा, ही पण ही 1050 रुपयाला आहे. आणि हे स्लिंग बॅग आहेत. स्लिंग बॅग कसं आहे दादा? 1200 रुपये ना?
100% लेदर.
अच्छा, हे बघा, 100% लेदर आहे. खूप सुंदर बॅग आहे. Thank you दादा. हा बघा, हा एक स्टॉल आहे आणि इथं काय टॉप आहे 220 रुपयाला. अच्छा, कोणताही टॉप 220 रुपयाला.
So basically, one top is for 220. If you buy three, it's for 600.
हा, अच्छा, हे बघा, एक टॉप घेतला तर 220 रुपयाला आणि तीन टॉप घेतले तर 600 रुपयाला आहे. 2-3 पीस दिखाओ मुझे.
From XS, small से भी कम साइज से लेके medium,
अच्छा, सुंदर आहे.
and there are plus sizes also.
अच्छा, हे प्लस साईज मध्ये
Yeah, 6XL तक sizes है.
सुंदर आहे. अच्छा, हे कितने काय सब?
सब सेम.
अच्छा, हे बघा, सगळ्यां कोणतं पण काही घ्या, 220 रुपयाला आहे आणि 600ला 3.
कोई भी
Thank you. हा बघा, हा स्टॉल ज्वेलरीचा आहे. नमस्कार, काय प्राइस आहे तुमच्याकडे ज्वेलरीची?
सर, आपल्याकडे 100 रुपीजपासून स्टार्टिंग आहे.
100 रुपयापासून सुरुवात आहे.
इकडे हा इयरिंग्स आहेत, त्या सगळ्या हँडमेड इयरिंग्स आहेत.
अच्छा, हे हँडमेड आहे इयरिंग्स.
त्या 100 रुपीजपासून येतील. असे काही आपल्याकडं
अरे हे छान आहे, सुंदर आहे.
असे काही साडी पिन्स आहेत, या 150च्या आहेत.
साडी पिन्स आहे. हे कितीला आहे?
150.
अच्छा, 150. आणि यामध्ये इयरिंग
याच्यामध्ये तुमच्याकडे मिक्स मिळेल आपल्याकडे 150पासून स्टार्ट.
हे कितीला आहे?
हे जे आहे 250चे आहेत.
अच्छा, 250.
ऑक्सिडाईजमध्ये मिळतील.
ऑक्सिडाईजमध्ये आहेत ना हे?
ऑक्सिडाईजमध्ये येईल. हे 380चे आहेत.
अच्छा, 380. आणि हे?
तर हे पण आपले सगळे ऑक्सिडाईज पीसेस, जसं तुम्ही बघू शकता मी वेअर केलेला आहे. हँडमेड पीसेस आहेत आपले सगळे, युनिक पीसेस आहेत.
ते
असे पीसेस तुम्हाला कुठे दिसणार पण नाहीये जास्त.
काय प्राइस आहे याची? अच्छा, 600 रुपये.
याची प्राइस आहे 600 पासून आहेत.
इयरिंग्स नाही आहेत ना याच्याबरोबर?
विथ इयरिंग्ज येतील सर, विथ इयरिंग्ज येतील आहे.
अच्छा, विथ इयरिंग्स आहेत का हे? ओके, 600 रुपयाला आहे बघा, विथ इयरिंग्स आहेत.
असे काही शेलमध्ये आहेत.
हे 550ला आहे.
असे हे मल्टी कलरमध्ये आहेत हे सगळे, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही ड्रेसेसवरती, साडीवरती, कशावरही वेअर करू शकता.
हां, हा 200ला आहे ना?
हां, हा 200चा आहे.
हा सुंदर आहे. आपण 450ला आहे.
असे काही आहेत साडी पिनमध्ये आहेत.
आपण एक 500ला आहे. सुंदर आहे. आपण छान आहे बघा.
हे जे आहेत हे मोल्डिंग क्लेमध्ये येतील, हँड पेंटेड.
अच्छा, क्लेमध्ये आहे का हे?
हां, क्लेमध्ये आहेत, हँडमेड हँड पेंटेड आहेत.
ठीक,
त्याच्यामध्ये वारली डिझाईनची एक पेंट डिझाईन येईल.
सुंदर आहे. 900 रुपयाला आहे का हे?
Yes sir.
अच्छा, आणि हे काय आहे?
हे पण आपल्याकडे मीना वर्कमध्ये येतील. विथ इयरिंग येईल हा पण पॅटर्न.
अच्छा, सुंदर आहे. विथ इयरिंग आहेत ना हे?
सुंदर आहे विथ इयरिंग्स.
कितीला आहे हे?
हे 300.
300 रुपये.
येस.
छान आहे. हे कलर आहेत का त्यामध्ये?
कलर्स आहेत त्याच्यामध्ये. हे असे काही चोकर्स आहेत.
अच्छा, हे चोकर्स कितीला आहे?
हे पण 300, 300, 300.
किती? 300. अच्छा, 300 रुपयाला चोकर्स. हा बघा, हा पण एक मस्त सेट. हा कितीला आहे?
हा सेम 900चाच आहे, मोल्डिंग क्लेमध्ये.
अच्छा, 900 रुपयाला आहे. आणि हे
हे आहे ते 150चे आहे सर.
150 रुपयाला ना?
150 रुपये. मल्टी कलरमध्ये आहे तो 200चा.
अच्छा, मल्टी कलरमध्ये तो 200ला आहे आणि बाकीचे 150ला आहे. हे कितीला आहे?
300.
300 रुपये. चोकर्स आहेत ना हे? आणि विथ इयरिंग्स आहेत ना 300मध्ये?
विथ इयरिंग.
ऑक्सिडाईजमध्ये ना?
पण आपल्याकडे चांगल्या क्वालिटीचा ऑक्सिडाईज आहे, ब्लॅक वगैरे पडणार नाही लवकर, नाही पडणार, त्याची गॅरंटी आहे.
अच्छा, ब्लॅक नाही पडणार आहे. किती आहे? कितीला आहे?
याचे 350.
350. Thank you. हा.
उद्या अजून काही आपल्याकडे स्टोन्स मधल्या व्हरायटी येतील, रिअल स्टोन्स मध्ये आणि पर्ल मध्ये.
अच्छा, म्हणजे अजून व्हरायटी येणार आहे.
हा, उद्या येतील.
अच्छा, उद्या येणार आहे काय? ठीक आहे, चालेल. Thank you. हा. हा बघा, हा स्टॉल आहे एक नेलचा आहे. कसं काय प्राईस आहे?
This are for 300 and this, yes, and this box are for 500 and this all are customer.
300. अच्छा, बॉक्समधले ते 500 रुपये.
हाँ, और सारे कस्टमाइज है, हैंडमेड है एंड ये सारे designs and everything are handmade.
अच्छा, कस्टमर.
This everything are handmade, this designs and everything here also.
हे कितीला आहे?
Sorry, 300.
किती काय? 300.
अरे
ये शेड कार्ट है, नेचुरल नेल्स पे करना होगा तो वो नेचुरल नेल्स पे आप अपने हिसाब से शेड करके
अच्छा, शेड कॅट आहे. ओके,
लेनी पड़ते हैं, लेकिन अभी ना मेरे को
thank you.
Welcome.
हा बघा, हा एक स्टॉल आहे आणि इकडे बघा रेडीमेड असे ब्लाऊज आहेत. काय प्राइस आहे ब्लाऊजची? 200 रुपयापासून सुरुवात आहे. हां हा, ते बेसिक. आणि हे कसं आहे? हा 550चा आहे का पण? आणि हा सेकंडवाला
हा 400.
400 रुपये. हा पण 400. आणि हा ब्लॅकमध्ये हा पण 400. आणि काय तुमच्याकडे शॉर्ट टॉप आहे का?
टॉप्स आहेत, पिक एनी 250.
हे कितीला आहे?
250ला कोणते पण.
अच्छा, कोणत्याही 250 रुपयाला. हे पण फर्स्टवाला 250 रुपयाला. अच्छा, हे बघा, यातलं कोणतेही घ्या 250 रुपयाला आहे शॉर्ट टॉप. आणि साईज कसे आहेत? मिक्स साईज आहेत. आणि गोल्डनमध्ये
हे रेडीमेड ब्लाउजेस आहेत.
हे कितीला आहे गोल्डनमध्ये? हा 350 रुपये.
हा 350 आहे. हा 350 आहे.
हा पण कितीला आहे?
350.
हा पण 350.
त्याच्यामध्ये बरेच कलर्स अँड डिझाईन्स आहेत.
चालेल, thank you.
Thank you.
हा बघा, हा समोर स्टॉल आहे, हा ज्वेलरीचा आहे. हा पण इकडे काय प्राइस आहे?
300.
अच्छा, 300 रुपये. हे पण 300 रुपयाला आहे. हे बघा, हे पण 480 रुपयाला आहे. हे पण 350 रुपयाला आहे. हे बघा, हे विथ इयरिंग्स आहेत, हे पण 400 रुपयाला आहे. हे बघा, हे पण 250 रुपयाला आहे. हे पण 300 रुपयाला आहे. आणि हे बघा, हे हँडमेड आहेत, सुंदर आहे विथ. हे बघा, इयरिंग्स आहेत, 170 रुपयाला आहे. हा 150 रुपयाला आहे. हा पण 250 रुपयाला आहे. हा पण मस्त आहे. हा कितीला आहे? हा पण 250 रुपयाला आहे. छान आहे. हे बघा, हे 300 रुपयाला आहे.
हे बघा, हे पण 300 रुपये आहे. हे बघा,
दोन टी लॅम्प रोज एसेन्सवाले फ्रीमध्ये भेटणार.
हा पण 450 रुपयाला आहे.
One for 399 and a pack of two will come for 690.
हे बघा, इकडे आहे हे लिओ, लिओ ब्रँड आहे ना हा? हा लिओ ब्रँड आहे.
Thank you, thank you very
आणि हे बघा, हे तेल आहेत, कसं नॅचरल तेल आहेत ना हे?
natural.
अच्छा, लिओ ब्रँड आहे, खोबऱ्याचं तेल आहे ना? कितीला आहे?
हो, खोबरं. हे 229, 200 ml.
अच्छा, 200,
ml 229ला.
229, 200 ml.
मी फुल स्टार्ट करू का? फुल एक्सप्लेन करू तुम्हाला?
थोडक्यात करा. हां, ठीक आहे.
हां, थोडक्यात, within 2 minutes or within 1 minute. So आमचे हे जे आहे ते आमचे स्वतःचे नारळाची बाग आहे कोकणामध्ये. त्याच नारळांपासून आम्ही हे स्वतःहून बनवलेले हँडक्राफ्टेड प्रोडक्ट्स आहेत. त्याच्यामध्ये आमचे कच्च्या घाण्याचं तेल आहे.
अच्छा
ह्या कच्च्या घाण्याचं तेल मल्टीपर्पज आहे. तुम्ही केसांसाठी, जेवणासाठी वापरू शकता. हे 500 ml आहे, 399ला आहे.
अच्छा, 500 ml 399ला.
200 ml जी आहे ती 229ला आहे.
200 ml आहे ती 229ला.
ही काचेच्या बॉटलमध्ये आहे.
अच्छा, काचेच्या बॉटलमध्ये आहे ना?
हेच तेलापासून आम्ही हे साबण बनवलेले आहेत. एक हळदीचा साबण आहे.
ओके, कोणता हा?
हळदीचा साबण.
हळदीचा साबण.
हा हँडक्राफ्टेड आहे. फक्त हळद, सेलम हळद घालून बनवलेली आहे.
ओके, कितीला आहे?
आणि हे 90 ग्राम्स 99 रुपीजला,
काय प्राइस आहे याची? अच्छा, 90 ग्राम 99 रुपयाला.
99 रुपयाला. त्याशिवाय हे कॉफी बीन्स जी आहेत, कॉफी बीन्स, कॉफी पावडर पण नाही, coffee beans, actual coffee bean ती ग्राइंड करून ह्याच्यामध्ये घातलेली आहे.
अच्छा, coffee beans, हां.
This is 90 grams 99 rupees again.
अच्छा, हे पण 90 ग्रॅम 99 रुपयाला.
आणि हे फक्त कोकोनट जे आहे, कोकोनट एसेन्स आणि कोकोनट जे ऑइल आहे ते घालून बनवलेलं आहे.
बरोबर.
This is again 90 grams 99 rupees. हे सगळे युनिक आमचे सोप आयटम्स आहेत, सोप फ्लेवर्स आहेत, तुम्हाला अजून कुठे मिळणार नाही.
हे पण 99 रुपयाला. अच्छा,
त्याशिवाय त्याच नारळापासून हे जे करट्या राहतात त्यांचा बेस्ट यूज करण्यासाठी आम्ही हे सोप केसेस बनवले आहे.
हां, स्टँड बनवले.
हे क्यूट लिटल सोप केसेस आहेत.
अच्छा,
ह्याच्यामध्ये परत नो ॲडेड केमिकल्स, नथिंग. हे ॲक्च्युअल जे तेल आहे त्यांनीच हे पॉलिश केलेलं आहे.
सुंदर. कितीला आहे?
हे पण 99 रुपीजला.
हे पण 99 रुपयाला. आणि ही मोठी साईज?
हे जे आहे हे तुमचे टी लॅम्प्स आहेत.
दिवे आहेत ना हे?
हे कोकोनट लॅम्प्स आहेत.
अच्छा,
हे तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही टी लाईट्स घालू शकतात. हे दोन टी लाईट्स आम्ही फ्री देणार ह्याच्याबरोबर, रोज एसेन्सवाले.
सुंदर आहे, छान आहे.
हे एक हार्ट शेप आहे आणि एक डायमंड शेप.
डायमंड शेप आहे. कितीला आहे?
हे एक 399ला आहे आणि पॅक ऑफ टू 699ला आहे.
अच्छा, एक घेतला तर 399ला आणि दोन घेतले तर 699ला आहे. छान, चालेल, thank you.
हे तुम्ही तुमच्या व्हॅलेंटाईनसाठी, रोमॅन्टिक डिनरसाठी तुम्ही यूज करू शकता.
बरोबर.
अतिशय उत्तम आहे.
नंबर तुमचा?
आमचा नंबर 9819899140, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. त्याशिवाय आमचं इंस्टाग्रामवरती leo_coco_oil ह्याच्यावरती तुम्ही फॉलो करू शकता.
चालेल, thank you दादा.
Thank you.
हे बघा, या आता आपण पूर्ण असे स्टॉल सगळे कव्हर केलेले आहेत.
तेव्हा 2 दिवसाचं हे एक्झिबिशन आहे. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नावाने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.